मी भूमिता धनंजय राठी, राहणार गोठणगाव. माझ्या माहेरचे नाव भूमिता संतोष चौधरी, वय 23 वर्ष, जात आदिवासी गोवारी आहे. माझे लग्न 2021मध्ये संतोषजी मिश्रीलाल राठी, राहणार गोठणगाव यांचा मुलगा धनंजय राठी यांच्यासोबत झाला. लग्न झाल्यानंतर काही दिवसांनीच माझा पती मारझोड करणे, गळा दाबणे, घराबाहेर काढणे तसेच जातीवाचक शिवीगाळ करणे व माहेरून पैसे व सोनं आणण्यासाठी तकादा लावणे इत्यादी प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू झाला. याच दरम्यान मला 8/3/2022मध्ये एक मुलगा झाला. तसेच माझ्या आईवडिलांनी माझ्या सुखासाठी 20,000 रुपये दिले. तसेच सासरची मंडळी मला सतत छळ करणे सुरू ठेवले. सासू, सासरे, दीर, ननद, पती हे मला 10 लाख रुपये व सोने घेऊन ये व तुझ्या पतीला बुलेट घ्यायची आहे व धंदा टाकायचा आहे अशी म्हणून मला धमकी दिली व सोडचिठ्ठी दे म्हणून अशी मला जीवेनिशी मारण्याची धमकीसुद्धा दिली आहे. मी याची पूर्तता करू शकली नसल्याने मला जीवानिशी मारून टाकतील म्हणून मी या भीतीने 30 सप्टेंबर 2023मध्ये आपला जीव मुठीत घेऊन कसे तरी आले. तेव्हापासून मी माझ्या माहेरीच राहत आहे. तरी माझे सासू, सासरे, दीर, ननद हे पती मला बदनामीकारक SMS करणे व फोनवर शिवीगाळी करणे, जीवानिशी मारण्याची धमकीसुद्धा देणे असला प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू झाला होता. तरी मी या सर्व घडलेल्या घटना सविस्तरपणे मी पोलीस ठाण्यातसुद्धा दुगीपारमध्ये दिली आहे व SDPOमध्ये देवरी गोंदिया येथेसुद्धा तक्रार दिलेली आहे व महिला आयोगच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनासुद्धा दिलेली आहे व देशोन्नती पेपरमध्ये सुद्धा दिलेले आहे. तरी माझ्या सासरकडील मंडळी अशी धमकी देऊनसुद्धा मला आमचे कुणी काही वाकडं करू शकत नाही, तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे जा अशी वारंवार मला चेतावणी देत आहेत. शेवटी मी सासरचा त्रास अशक्य झाल्याने मला मारझोड करून टाकतील म्हणून या भीतीने मी माझ्या माहेरी राहत आहे. तरी मला सासरी जायचे नाही आहे व मला तडजोड करायचीसुद्धा नाही आहे व मला सोडचिठ्ठी घ्यायचीसुद्धा नाही आहे. तरी माझ्या सासरकडील मंडळी हे गुंड प्रवृत्तीची असल्याने त्यांचे पोलीस वगैरे घाबरत पोलीस वगैरेंना घाबरतसुद्धा नाही म्हणून मला भीती आहे व मला लवकरात लवकर 498 गुन्हा दाखल करून द्यावा अशी मी अपेक्षा बाळगतो. तरी माझ्या सासरकडील मंडळी हे मला माझे लग्न पक्के करतेवेळी आपल्या मुलाविषयी खोटी माहिती देऊन माझी फसवणूकसुद्धा केली आहे. माझा पती रोज दारू पितो, कोणतीही कमाई करीत नाही. या सर्व घटना मी पोलिसांना प्रतिबंधात्मक कारवाई करावी हीच माझी मागणी आहे व मला सुरक्षा मिळवून घ्यावी व मला न्याय मिळावा. तरी मी या सर्व घडलेल्या घटना सविस्तरपणे मी देवरीमध्ये नमूद केलेले आहे.